नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सारंगला सुमित्राताई समजावण्याचा प्रयत्न करतात. सुमित्राताई सारंगला म्हणू लागतात, सारंग आता तरी तुला पटलंय ना की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच होती. आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये जे काही वादळं आलीत, जे काही संकटं आलीत, या सगळ्याला फक्त ऐश्वर्या आणि तिचे डॅडच कारणीभूत आहेत. त्यामुळे यापुढे तिच्या कुठल्याही कारस्थानांना बळी पडू नकोस, असं म्हणत आता सुमित्राताई सारंगचे डोळे पुसतात. तर आता सारंग सुमित्राताईंच्या मांडीवर डोकं टेकून शांत असतो. आता सारंगची अवस्था पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटतं, परंतु सारंगच्या मनात मात्र वेगळंच चालू असतं. सारंगला हसू येतं आणि त्याला आठवतं ते म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी मिळून केलेलं नाटक. ऐश्वर्याने सारंगला अगोदरच आपल्या तालावर नाचवायला सुरुवात केलेली असते. तिने सारंगच्या समोर हात ठेवत म्हणालेली असते की सारंग, द्याल ना तुम्ही माझी साथ? तर सारंगनेही ऐश्वर्याची साथ दिलेली असते, कारण ऐश्वर्याने केलेली कारस्थानं सारंगला दिसतच नसतात, कारण सारंगच्या डोळ्यावर फक्त ऐश्वर्याच्या प्रेमाची पट्टी असते. तर आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग मी जे सांगत आहे ते तुम्ही करायला तयार व्हाल ना? तर सारंग विचारतो, काय करावं लागेल? तर ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुम्हाला आता मला घराबाहेर काढावं लागेल. हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग विचारतो, काय? तर ऐश्वर्या म्हणते की हो, सगळ्यांचा विश्वास बसावा यासाठी तुम्हाला हे नाटक करावंच लागेल. सर्वांच्या समोर माझ्या हाताला धरून तुम्हाला मला घराबाहेर काढावंच लागेल. सारंग प्लीज माझ्यासाठी एवढं कराल ना? तर आता ऐश्वर्यासाठी सारंगही ऐश्वर्याच्या नाटकामध्ये सामील व्हायला तयार होतो. आता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणेच आता सारंगने नाटक करूनच ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं असतं आणि सर्वांसमोर दाखवून दिलेलं असतं. आता सारंगमध्ये बदल झाला आहे, सारंगला ऐश्वर्याचं खरं रूप कळालं आहे असंच सर्वांना वाटत असतं. आता सारंग या सगळ्या संकटातून बाहेर आला आहे या आनंदानेच सगळेजण खूप खुश असतात. जानकी, ऋषिकेश या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. तर सुमित्राताई सारंगला म्हणू लागतात, आम्हा सगळ्यांना माहीत होतं की ऐश्वर्या कशी आहे, परंतु तुझे डोळे उघडावेत म्हणून आत्तापर्यंत आम्ही शांत होतो, परंतु आता तुला कळालंय ना? तर सारंग मुद्दामच होकार देण्याचं नाटक करतो आणि हसू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता ऐश्वर्या घरी आलेली असते. ऐश्वर्या आदळआपट करू लागते. तर सयाजीरावांची अजूनही सुटका न झाल्यामुळे कावेरीताई ऐश्वर्याला विचारतात, ऐशू अगं काय झालंय, डॅडची सुटका झाली का? तर ऐश्वर्या म्हणते की नाही.
अजूनही डॅडची सुटका तर झालीच नाही आणि मलाही सारंगने घराबाहेर काढलं आहे. हे ऐकल्यानंतर कावेरीताईंना धक्काच बसतो. कावेरीताई विचारतात, काय, तुला घराबाहेर काढलं आहे? परंतु असं काय झालं आहे की ज्यामुळे तुला घराबाहेर काढलं? तर ऐश्वर्या म्हणू लागते, कारण त्यांना कळालं आहे की नानांना किडनॅप करण्यामागे फक्त डॅडचाच नाही तर माझाही हात होता. तर आता कावेरीताई म्हणू लागतात, असं जर असेल तर जावई बापूंनी अगदी योग्य तेच केलं आहे. अगं तुला काहीच वाटत नाही का? तुझ्या डॅडच्या नादाला लागून तू तुझा संसार उद्ध्वस्त केला आहे. स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली आहेस. स्वतःच्या हाताने स्वतःचा संसार उद्ध्वस्त केलाच आहेस. आज तुझे डॅड तिथे पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि इकडे तुझा संसारही उद्ध्वस्त झाला आहे. किती वेळा सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नकोस, पडू नकोस, परंतु नाही, तुला ऐकायचंच नाही आहे ना. तुला असं वाटतंय की आपण जे करतोय ते योग्य आहे. परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेव ऐशू बाळा, आपण कितीही कारस्थानं केली, आपण कितीही काही केलं तरीसुद्धा आपल्या कर्माची फळं ही आपल्यालाच भोगावी लागतात. आपण केलेली पापं ही फिरून आपल्याकडेच येतात. असं म्हणत आता कावेरीताई ऐश्वर्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. तर ऐश्वर्या कावेरीताईंना उलट उत्तर देत म्हणते, गप्प बसतेस का तू? हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे, कारण तू डॅडला या सगळ्यामध्ये फसवलंयस, त्या जानकीची साथ दिली आहेस. तर कावेरीताई म्हणतात की हो, दिली मी त्या जानकीची साथ. का तर ती जानकी खरी आहे, स्वतःच्या कुटुंबाच्या पाठीशी ती खंबीरपणे उभी आहे. तिने आत्तापर्यंत आपल्या कुटुंबाला सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु तू असं कधीही केलं नाहीस. खरी भेदी तर तू आहेस ऐश्वर्या. आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि कावेरीताईंना म्हणू लागते, भेदी भेदी म्हणजे काय हे तुला माहीत तरी आहे का गं? त्या जानकीने या घरात येऊन आपल्या डॅडच्या विरोधात पुरावा गोळा केला आणि हे सगळं तुला माहीत होतं, तरीसुद्धा तू डॅडला सांगितलं का? नाही ना. तू डॅडला या सगळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न केलास का? नाही ना. मग खरी भेदी तर तू आहेस. तर कावेरीताई म्हणतात, ऐश्वर्या तू कोणाशी बोलतेस कळतंय का तुला? ऐश्वर्या म्हणते की हो, मला चांगलंच माहीत आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुझी चूक आहे. तुझ्यामुळेच माझे डॅड आज पोलिसांच्या ताब्यात आहेत, तुरुंगाची हवा खात आहेत. या सगळ्याला तू जबाबदार आहेस. तुझ्यामुळे माझ्या डॅडवर ही वेळ आली आहे. ही गोष्ट कधीही विसरू नकोस. त्या जानकीची साथ देऊन तू आपलं घर उद्ध्वस्त केलंयस. तू जर त्याचवेळी डॅडला म्हणाली असतीस की ही ऐश्वर्या नाही जानकी आहे, तर हे सगळं काही घडलंच नसतं. परंतु नाही, तुला त्या जानकीची साथ द्यायची होती ना. तर आता कावेरीताई म्हणतात की हो, कारण जानकी सत्याच्या बाजूने आहे. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, हो का? पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव.
यापुढे तू त्या जानकीची साथ देण्याचा प्रयत्न केलास तर मी तुझी काय वाट लावेन हे तर तुला चांगलंच माहीत आहे. आता मात्र कावेरीताई खूप घाबरून गेलेले असतात. त्या ऐश्वर्याला काही समजावणार, परंतु ऐश्वर्या काही ऐकून न घेता तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी सर्वच जण खूप आनंदात असतात. सर्वजण आनंदाने एकत्र मिळून नाश्ता करत असतात. तर जानकी सर्वांसाठी चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, तुम्हा सर्वांसाठी उपमा बनवलाच आहे आणि त्यासाठी चहाही बनवली आहे आणि आज थोडी वेगळी चहा बनवली आहे, थोडी वेलची टाकली आहे, कशी वाटते चहा? तर नाना म्हणू लागतात, खरंच खूप छान झाली आहे चहा, तुझ्या हातची चव नेहमीप्रमाणेच आहे, परंतु आजची चव जरा न्यारीच आहे. तर सुमित्राताई म्हणू लागतात, असणारच, कारण घरात मिठाचा खडा टाकणारी व्यक्ती या घराबाहेर गेली आहे. सारंगने स्वतःच्या हातानेच त्या खड्याला घराबाहेर काढला आहे आणि म्हणूनच हा स्वाद आहे आणि सगळ्यांना आज आनंदात पाहायला मिळत आहे. परंतु आजीचा चेहरा मात्र उतरलेला असतो. नाना खुश होत म्हणतात, आता सगळं काही ठीक होणार आहे. एकीकडे त्या सयाला चांगलीच शिक्षा होणार आहे, तर दुसरीकडे या घरची प्यादाही घराबाहेर पडली आहे. तर सौमित्र म्हणू लागतो, त्या सयाजीरावांना जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता मी त्यांना सहजासहजी सोडणार नाही. तर ऋषिकेश म्हणतो, त्या संपतला शोधण्याची जबाबदारी माझी, कारण आता काही झालं तरी सयाजीरावांना जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी. तर सौमित्र म्हणू लागतो, ती तर होणारच आहे. तर दुसरीकडे नाना म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका, आता सगळं काही नीट होणार आहे. सुमित्राताई म्हणतात, परंतु सौमित्र आणि ऋषिकेश जे काही कराल ते अगदी काळजीपूर्वक करा. तर नाना म्हणतात, कशाला उगाच काळजी करतेस, आता काहीही होणार नाही. या घरावरची संकटं अगदी टळली आहेत, कारण ती ऐश्वर्या घराबाहेर गेली आहे. तर आजी म्हणू लागतात, तुम्ही सर्वजण आनंद साजरा तर करताय, परंतु माझा गुंड्या काल रात्रीपासून त्याने काहीही खाल्लं नाही आहे, जानकीचा त्याला घेऊन ये. तर आता सुमित्राताई म्हणतात, जानकी थांब, जाण्याची काहीही गरज नाही, कारण या सगळ्यातून सारंगला बाहेर पडायलाच हवं आणि त्यासाठीच त्याला थोडा वेळ द्यावाच लागेल. तर इकडे अवंतिका म्हणू लागते, परंतु मला असं वाटते की आपण सारंग भाऊजींसोबत बोलायला हवं, कारण मागच्या वेळी जसं घडलं होतं तसं घडायला नको, त्यांना एकटं वाटायला नको. जानकी म्हणते, अवंतिका बोलते ते मलाही पटत आहे, परंतु मला माहीत आहे सारंग भाऊजी नक्कीच समजून घेतील आणि त्यांच्या मनात असणारं वादळ लवकरच शांत होईल, ते माझ्याशी नक्कीच शेअर करतील. असं म्हणत आता जानकी सारंग भाऊजींशी बोलायचं ठरवते. तर दुसरीकडे सर्वजण नाश्ता करून आपापल्या कामांसाठी निघून जातात. तर इकडे जानकी मनात विचार करत म्हणते, खरंच आता सारंग भाऊजी या सगळ्यातून बाहेर तर पडत आहेत, परंतु पुन्हा एकदा त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवून सारंग भाऊजींनी त्या ऐश्वर्याला या घरात घ्यायला नको म्हणजे झालं. तर दुसरीकडे आता सारंग ऐश्वर्याला फोन करतो आणि म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो तुम्ही कशा आहात? तुम्हाला माहीत आहे का या घरातील सर्वांचाच मी जे काही नाटक केलं आहे त्यावर विश्वास बसला आहे आणि सर्वांनाच वाटत आहे की मी तुम्हाला घराबाहेर काढलं आहे. सारंगला ऐश्वर्या म्हणू लागते, विश्वास बसणारच, कारण मी तुम्हाला नाटक करायला सांगितलं, परंतु त्या नाटकामध्ये तुम्ही एवढे घुसला होता की तुम्ही माझ्या अंगावर जोरजोरात ओरडत होता आणि त्या रागाच्या भरात तुम्ही ज्यावेळी माझा हात पकडला तो हात माझा अजूनही दुखत आहे. सारंग, तुम्हाला कळतंय का? सारंग म्हणतो, सॉरी सॉरी, परंतु तुम्हाला जास्त त्रास होत नाही आहे ना? ऐश्वर्या म्हणते, होतोय, परंतु सारंग सगळं तिकडे नीट आहे ना? मला माहीत आहे मी घराबाहेर आली याचा अर्थ घरातील सर्वच जण आता आनंदाने सेलिब्रेशन करत असतील. सारंग म्हणतो, हो, परंतु मला माहीत आहे की या सगळ्यामध्ये तुमचा काहीही दोष नाही आणि तुम्ही ते लवकरच सिद्ध कराल. आता सारंगला ऐश्वर्या म्हणू लागते, आपली पुढची खेळी काय आहे हे तुम्हाला माहीत आहे ना? सारंग म्हणतो, हो. त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात आणि म्हणूनच सारंग फोन ठेवतो आणि पुन्हा एकदा आपल्या नाटकाला सुरुवात करतो. सुमित्राताई सारंगला आवाज देतात. सारंग म्हणतो, काय झाले आई? सुमित्राताई म्हणतात, सारंग चल ना खाली नाश्ता करायला, तू काहीच खाल्लं नाहीये. सारंग नाटक करत म्हणतो, नाही आई, मला काहीच नको आहे. मी घरच्यांना एवढं दुखावलं आहे की माझी काही खायची इच्छाच नाही आहे. माझ्या घरच्यांच्या विरोधात गेलो, त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनाच खूप त्रास सहन करावा लागला. नाना म्हणजे देव माणूस आहेत, त्यांना त्या ऐश्वर्याने त्रास दिला तरीसुद्धा मी या सगळ्यावर विश्वास ठेवला. दादा दादा तर माझा गुरु आहे, तरीसुद्धा मी त्याला खूप दुखावलं आहे. जानकी वहिनींना तर घालून पाडून बोललो आहे आणि म्हणूनच मला सर्वांच्या समोर यायला खूप भीती वाटत आहे. खरं तर स्वतःचीच लाज वाटत आहे. मी कोणाला चेहराही नाही दाखवू शकत. स्वतःच्याच नजरेत उतरलो आहे तर ऐश्वर्यावर विश्वास ठेवून, असं म्हणत सारंग नाटक करू लागतो. सुमित्राताई म्हणू लागतात, यापुढे तिच्यावर विश्वास ठेवू नकोस. आता तुला कळालं आहे ना की या सगळ्यांच्या मुळाशी ती दोघंच होती, ती आणि तिचे डॅड, आणि म्हणूनच यापुढे त्यांच्यावर विश्वास ठेवू नकोस. मला पूर्ण खात्री आहे हे सगळं जरी ऐश्वर्याच्या डॅडनी केलं असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ऐश्वर्या नक्कीच सामील असणार. तर सारंग म्हणू लागतो, परंतु नसेल तर आणि त्यांनी तसा पुरावा दिला तर? तर सुमित्राताई म्हणू लागतात, सारंग अरे आता त्या ऐश्वर्याला विसर असं म्हणतेय ना मी, तरीसुद्धा तू त्या ऐश्वर्याचाच विषय घेऊन बसलायस. तुला तर माहीत आहे ना ती ऐश्वर्या कशी आहे आणि तिच्याजवळ कुठलाही पुरावा नसणार. सारंग म्हणतो, नसेलच, परंतु त्यांनी जर पुरावा सादर केला आणि आपण या सगळ्यामध्ये नव्हतो हे जर त्यांनी सिद्ध केलं तर तू त्यांना या घरामध्ये घेशील ना? आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई विचारतात, काय? सारंग म्हणतो, हो ना आई, अगं काहीही झालं तरी ती माझी बायको आहे, तू घेशील ना घरात? सुमित्राताई म्हणतात, तेव्हाचा तेव्हा बघू, जर तिने पुरावा सादर केला तर मी त्यावेळी विचार करेन. असं म्हणत आता सुमित्राताई सारंगला शांत करतात आणि याच गोष्टीचा आता सारंग गैरफायदा घ्यायचा ठरवतो. तर दुसरीकडे विक्रांत आणि शर्वरी टेस्ट करण्यासाठी निघालेले असतात.
तर त्याचवेळी आता विक्रांतची आई येते आणि म्हणू लागते, थांबा विक्रांत, अरे मी सकाळीच देवी आईच्या मंदिरात गेली होते, थांब अंगारा लावते. असं म्हणत ते विक्रांतला अंगारा लावतात आणि त्यानंतर शर्वरीला म्हणतात, काय गं, तुझा यावर विश्वास नाही आहे, परंतु तुला अंगारा लावला तर चालेल ना? तर आता शर्वरी स्वतःच्याच हाताने अंगारा लावते आणि आता हॉस्पिटलला निघत असतात. तर विक्रांतची आई विक्रांतला म्हणू लागते, माझी पूर्ण खात्री आहे की आज तुझे रिपोर्ट हे चांगलेच येतील, परंतु बाकीच्यांचं काही मला माहीत नाही. असं म्हणत आता विक्रांतची आई शर्वरीकडे पाहत असते. आता शर्वरी काही बोलेल तर विक्रांत शर्वरीला शांत करतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो. तर इकडे विक्रांतची आई देवी आईला हात जोडत म्हणू लागते, देवी आई, माझ्या लेकरांचे रिपोर्ट हे चांगलेच येऊ देत, काही झालं तरी लेकरं ही माझीच आहेत. असं म्हणत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सौमित्र म्हणू लागतो, जानकी वहिनीच्या हुशारीमुळे सयाजीराव पुरते अडकले आहेत, परंतु उद्या तारीख आहे आणि उद्या आपल्याला भक्कम असा पुरावा सादर करावाच लागेल. जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी तुम्ही असं का बोलत आहात? अहो मी जे काही रेकॉर्डिंग केलं आहे तो तर आपल्याजवळ भक्कम पुरावा आहेच ना. सौमित्र म्हणतो, वहिनी अगं टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की तो आपला पुरावा खरा असला तरीसुद्धा तो खरा नाही असा सिद्धही केलं जाऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी भक्कम पुरावा शोधावाच लागेल आणि त्यासाठी संपतला शोधणं खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे ऐश्वर्याने घरी वकिलांना बोलावलेलं असतं. तर वकील ऐश्वर्याला म्हणू लागतात, आपण तो पुरावा खोटा ठरवू शकतो, परंतु समजा जानकीने एखादी व्यक्ती तुमच्या विरोधात बोलण्यासाठी उभी केली तर मात्र आपण काहीच करू शकत नाही. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, मग आता त्यासाठी काय करावं लागेल, काही उपाय आहे का? तर वकील साहेब म्हणू लागतात, त्यासाठी आपल्याला सयाजीरावांना भेटावं लागेल आणि तिथेच सर्व काही ठरवावं लागेल. ऐश्वर्या म्हणते, आता मी डॅडला भेटू शकते का? तर वकील साहेब म्हणतात की हो, तशी मी परवानगी आणलीच आहे. आता ऐश्वर्या लगेच डॅडला भेटायला जायला निघते. तर कावेरीताई ऐश्वर्याला आवाज देतात आणि म्हणतात, ऐशू बाळा मी सुद्धा येते, त्यांच्यासाठी डबा बनवला आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, हे सगळं काही तिथे अलाउड नाही आहे. तर कावेरीताई म्हणतात, मग मी तरी येऊ का भेटायला? परंतु ऐश्वर्या त्यांना घेऊन न जाताच डॅडला भेटायला निघून जाते. कावेरीताईंना खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अवंतिका म्हणू लागते, परंतु या सगळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन असेलच ना? तर सौमित्र म्हणतो की हो, संपत संपतला जर शोधलं तर हे सगळं काही सोपं होऊन जाईल. संपतने जर सयाजीरावांच्या विरुद्ध कोर्टात साक्ष दिली तरच आपण काहीतरी करू शकतो आणि तरच सयाजीराव या सगळ्यामध्ये अडकू शकतात आणि त्यासोबत गण्यालाही पकडणं खूप महत्त्वाचं आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, त्यासाठीच तर माझे प्रयत्न चालू आहेत. तर सौमित्र म्हणतो, परंतु दादा केस तर उद्या आहे आणि म्हणूनच आपल्याला लवकरात लवकर त्यांना शोधावं लागेल. आता जानकी विचार करू लागते. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की ऐश्वर्या सयाजीरावांना भेटायला आलेली असते आणि म्हणू लागते, डॅड, त्या संपतला जर त्या ऋषिकेशने शोधलं तर?
तर सयाजीराव म्हणू लागतात, काही झालं तरी माझा एकही माणूस त्या ऋषिकेशला किंवा पोलिसांना कोणालाही सापडणार नाही असं म्हणत सयाजीराव हसू लागतात. तर ऐश्वर्याला मात्र काहीच कळत नाही. तर दुसरीकडे आता सारंग आजीला म्हणू लागतो की आजी, जर या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची काही चूक नसेल आणि तसा पुरावा जर त्यांनी सादर केला तर आई त्यांना माफ करेल आणि नक्कीच घरात घेईल असा आईने शब्द दिला आहे. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. त्याचवेळी घरी जोगतीनताई आलेल्या असतात आणि त्या म्हणू लागतात, या घरावर संकट येणार आहेत. कितीही काही प्रयत्न केले तरी संकटांचं वादळ काही खचणार नाही. वादाची ठिणगी वाढणार आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. परंतु या सगळ्या संकटातून जानकी आपल्या कुटुंबाला कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.